श्री स्वामी समर्थ. आज श्रावण सोमवार म्हणून ही पूजेची थाळी तयार केली. त्यामध्ये दळलेली साखर, दूध, मध, दही, तांदूळ, पांढरी फुले, गोकर्णाचे फुले, धोत्र्याचं फूल, बेलपत्र अशी सर्व तयारी करून आम्ही पूजेला लागलो. आम्ही दोघांनी मिळून ही पूजा केली होती. श्रावण सोमवारचं महत्त्व म्हणजे हा दिवस शंकराची पूजा आणि उपवासासाठी समर्पित असतो. श्रावण महिना भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे आणि या महिन्यात येणाऱ्या सोमवारी उपवास आणि पूजा केल्याने विशेष लाभ मिळतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. श्रावण सोमवाराचं महत्त्व असं आहे की श्रावण सोमवार हा भगवान शंकराची आराधना, पूजा करण्याचा दिवस आहे. या दिवशी लोक जलाभिषेक करतात, दुग्धाभिषेक करतात, रुद्राभिषेक करतात, असे विधी, धार्मिक विधी केले जातात. अनेक लोक श्रावण महिन्यात सोमवारचे उपवास करतात. उपवासाने, कारण की उपवासाने शरीर आणि मन शुद्ध होते अशी मान्यता आहे. ही पूजा करत असताना ह्यामध्ये दह्या दुधाचा अभिषेक, मध, साखर वगैरे सगळ्याचा हे करून अभिषेक केला जातो. त्याच्यानंतर पिवळ्या रंगाचे चंदन वापरले जाते, त्याचा तिलक केला जातो आणि पांढरी फुले, बेलपत्र वगैरे वाहून ह्याची पूजा केली जाते. श्रावण सोमवारी शिवामूठ अर्पण करण्याचीही मान्यता आहे. शिवामूठमध्ये आजच्या सोमवारी होता तांदूळ, जे आम्ही अर्पण केलो. श्रावण सोमवारी शंकराला शिवामूठ अर्पण करण्याची प्रथा असते. श्रावण सोमवाराच्या उपवासाने, पूजेने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. त्या पूजेने नकारात्मकता दूर होते आणि घरात सुख समृद्धी येते अशी मान्यता आहे. त्याच्यानंतर हे आम्ही पूर्ण ही पूजा केली आणि पूजेनंतर आरती केली. आरतीमध्ये आधी गणपतीची आरती, आराध्य दैवत, त्याच्यानंतर श्री शंकराची आरती केलो. श्रावण सोमवार हा भगवान शंकराची कृपा मिळवण्यासाठी आणि आध्यात्मिक लाभ प्राप्त करण्यासाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. तुम्ही अशी पूजा केलीच असेल अशी अपेक्षा आहे. त्याच्यानंतर ही अशी पूजा झाली आमची दोघांची. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.